मंडळी, विचार करा, तुम्ही कॉफी शॉपमध्ये बसून लॅपटॉप उघडला आणि तुमच्या समोर लॅपटॉप स्क्रीनवर इंटरनेट, चार्ट्स आणि जगभरातील चलनांचे दर बदलताय. एका बटनावर क्लिक करून तुम्ही डॉलर विकत देताय आणि युरो विकत घेताय आणि काही तासातच तुमच्या अकाउंटमध्ये लाखो रुपये जमा होत आहे. ऐकायला स्वप्नासारखं वाटतं ना? पण हाच खेळ करून कित्येक लोक लखपती झालेत. आणि हा खेळ आहे फॉरेक्स मार्केटचा, जगातील सगळ्यात मोठं आणि गतिमान मार्केट. दररोज इथे ट्रिलियन डॉलर्सची उलाढाल होते. म्हणूनच अनेकांच्या डोळ्यात प्रश्न येतो, खरंच या मार्केटमधून करोडो कमावता येतात का? काही लोक म्हणतात हे फक्त फसवणूक आहे, तर काही लोकांचं म्हणणं आहे की योग्य ज्ञान आणि शिस्त ठेवून बघितलं तर ही सोन्याची खाण आहे. आणि म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत या मार्केटचं खरं स्वरूप. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, forex म्हणजे फॉरेन एक्सचेंजचा शॉर्ट फॉर्म. साध्या भाषेत सांगायचं झालं तर हे करन्सी ट्रेडिंग मार्केट आहे. जसं शेअर मार्केटमध्ये आपण कंपन्यांचे शेअर्स विकत घेतो, तसंच फॉरेक्स मार्केटमध्ये विविध देशांची चलनं जसं की डॉलर, युरो, येन, पाऊंड विकत घेतली जातात आणि विकली जातात. शिवाय मंडळी, हे जगातील सगळ्यात मोठं आणि लिक्विड मार्केट आहे. दररोज जवळपास 7 ट्रिलियन डॉलर्सपेक्षा जास्त ट्रेडिंग इथे होते. इथे 24 तास आठवड्यात 5 दिवस व्यवहार सुरू असतो, कारण जगभरातील टाइम झोननुसार मार्केट कधीच झोपत नाही. मंडळी, forex ट्रेडिंग समजायला फारसं कठीण नाही. साध्या आणि सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जेव्हा एखाद्या चलनाचा भाव वाढेल असं वाटलं तर ते चलन विकत घ्यायचं आणि जेव्हा भाव घसरेल असं वाटलं तर ते चलन विकायचं. म्हणजे जसं आपण भाजी मार्केटमध्ये कांद्याचा भाव वाढणार आहे म्हणून आधी विकत घेतो आणि नंतर जास्त दराने विकतो, तसंच forex मध्ये होतं. चलनाच्या चढ उतारातूनच नफा मिळतो. जसं की तुम्हाला वाटलं की युरो डॉलरच्या तुलनेत मजबूत होणार आहे तर तुम्ही युरो आणि USD खरेदी करा आणि खरंच युरो वाढला तर तो फरक तुमच्या खिशात प्रॉफिट म्हणून येतो. मग मंडळी, खरंच forex मधून करोडो कमावता येतात का? तर forex मार्केटमधून खरंच करोडो रुपयांचं उत्पन्न कमावता येऊ शकतं, पण हे काम अजिबात सोपं नाही. इथे मोठा धोका आणि प्रचंड मानसिक ताण आणि सतत बदलणाऱ्या जागतिक परिस्थितीचं ज्ञान लागणार असतं. लाखो लोक इथे प्रयत्न करतात, पण त्यापैकी फार थोडेच खऱ्या अर्थाने करोडपती होतात, कारण जिंकण्यासाठी शिस्त, संयम आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता लागते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे जगातील सगळ्यात प्रसिद्ध forex trader George Soros. George Soros हे हंगेरीत जन्मलेले आणि नंतर ब्रिटन अमेरिकेत स्थायिक झालेले एक नामांकित गुंतवणूकदार आहे. 1992 साली त्यांनी केलेल्या एका ऐतिहासिक forex ट्रेडमुळे ते जगभर प्रसिद्ध झाले. त्या काळी ब्रिटनने युरोपियन एक्सचेंज रेट मेकॅनिझम म्हणजेच ERM मध्ये प्रवेश केला होता आणि आपल्या चलन पाऊंड स्टर्लिंगला जर्मन मार्केटसोबत स्थिर ठेवण्याचं वचन दिलं होतं. पण ब्रिटनची अर्थव्यवस्था कमकुवत असल्याने, महागाई वाढल्याने आणि व्याजदर कठीण झाल्याने पाऊंड टिकवणं अवघड होणार हे सोरोस यांनी ओळखलं. त्यांनी धाडसी निर्णय घेत 10 अब्ज डॉलर्सच्या शॉर्ट सेलिंगद्वारे पाऊंड विकले, कारण त्यांना खात्री होती की पाऊंड घसरेल. 16 सप्टेंबर 1992, ज्याला ब्लॅक वेनसडे म्हटलं जातं, त्या दिवशी ब्रिटन सरकारने पाऊंड वाचवण्यासाठी व्याजदर वाढवले आणि अब्जावधी पाऊंड मार्केटमध्ये झोकले. पण त्याचा उपयोग झाला.
पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. शेवटी ब्रिटनला ERM मधून बाहेर पडावं लागलं आणि पाऊंडची किंमत कोसळली. या घसरणीचा फायदा घेत सोरोस यांनी विकलेले पाऊंड परत स्वस्त दराने विकत घेऊन आपल्या हेज फंडला तब्बल 1 अब्ज डॉलर्सचा, म्हणजे त्या काळी अंदाजे 7-8 हजार कोटी रुपये नफा करून दिला. या घटनेनंतर त्यांना the man who broke the Bank of England अशी उपाधी मिळाली. सोरोस यांच्या कहाणीतून शिकण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. सर्वप्रथम ज्ञान आणि रिसर्च यांचं महत्व. त्यांनी ब्रिटनची अर्थव्यवस्था, राजकीय दबाव आणि चलन धोरणाचा सखोल अभ्यास केला होता. दुसरं म्हणजे मोठं धाडस. अब्जावधी डॉलरचा धोका पत्करूनही ते पुढे गेले, कारण त्यांना आपल्या अंदाजावर विश्वास होता. तिसरं म्हणजे वेळेची जाण. योग्य क्षणी निर्णय घेऊन त्यांनी एका दिवसात इतिहास घडवला. मात्र हे करताना धोका प्रचंड होता. जर ब्रिटन सरकार यशस्वी झालं असतं तर त्यांना अब्जावधींचं नुकसान सहन करावं लागलं असतं. आजच्या ट्रेडर्ससाठी यामधून धडा असा मिळतो की फॉरेक्स मार्केटमधून करोडो मिळवणं शक्य आहे, पण त्यासाठी अत्यंत खोल ज्ञान, योग्य रणनीती आणि संयम लागतो. बहुतेक छोटे ट्रेडर्स मात्र अज्ञान आणि उतावळेपणा किंवा लालच यामुळे नुकसानच करतात. जागतिक पातळीवर 70 ते 80% रिटेल ट्रेडर्स पैसे गमावतात. त्यामुळे योग्य शिकवण, रिस्क मॅनेजमेंट आणि शिस्त यांच्याशिवाय forex धोकादायक ठरू शकतो. एकंदरीत forex market हे जगातील सर्वात मोठं आणि जलद पैसे कमवण्याचं ठिकाण असलं तरी त्याचबरोबर तितकंच मोठं गमावण्याचंही ठिकाण आहे. जॉर्ज सोरोस यांच्यासारख्या काही लोकांनी खरंच अब्जावधी कमावले, पण त्यांच्या यशामागे सखोल अभ्यास, धाडसी निर्णय क्षमता आणि वेळेचं भान होतं. म्हणूनच साध्या रिटेल ट्रेडरसाठी forex ही कुठलीही लॉटरी नसून एक गंभीर शास्त्र आहे आणि योग्य तयारी, मर्यादित रिस्क व दीर्घकालीन रणनीतीनेच हे इथे यश मिळू शकतं. तर मंडळी, फॉरेक्स मार्केटमध्ये करोडो कमावणं शक्य आहे, पण तेवढाच धोका सुद्धा आहे. जॉर्ज सोरोस सारख्या काही लोकांनी या मार्केटला आपलं ज्ञान, शिस्त आणि धाडसामुळे सोन्याची खाण बनवलं, पण प्रत्येकासाठी तसं असणं सोपं नाही. त्यामुळे अज्ञानात किंवा उतावळेपणाने उडी घेण्यापेक्षा शिकून, समजून आणि योग्य रणनीती वापरूनच यात प्रवेश करायला हवा. शेवटी पैसा कमावणं महत्वाचं असलं तरी तो टिकवणं आणि सुरक्षित ठेवणं याहून जास्त महत्वाचं आहे. बाकी तुमचं यावर काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.